राज्यातील नगरपालिका व महानगरपालिकातील शाळांना वेगळ्याच उंचीवर नेणारे व्यक्तिमत्व म्हणजेच Karad येथील अर्जुन कोळी. Karad नगरपालिका शाळा क्रमांक तीनचे मुख्याध्यापक अर्जुन कोळी हे आज निवृत्त होत आहेत. यानिमित्त त्यांचा सेवापूर्ती समारंभ Karad येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सिक्कीम राज्याचे माजी राप राज्यपाल आणि माजी खासदार श्रीनिवास पाटील यासह महाराष्ट्र राज्य नगरपालिका व महानगरपालिका शिक्षक संघाचे राज्यातून आलेले पदाधिकाऱ्यांच्या हस्ते अर्जुन कोळी यांचा भव्य सत्कार करण्यात आला. पी एम श्री Karad नगर परिषद शाळा क्रमांक तीन व महाराष्ट्र राज्य नगरपालिका व महानगरपालिका शिक्षक संघाचे अध्यक्ष अर्जुन कोळी यांचा सेवापूर्ती समारंभ आज Karad येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सिक्कीम राज्याचे माजी राज्यपाल, सातारा जिल्ह्याचे माजी खासदार श्रीनिवास पाटील, शिक्षण उपसंचालक कोल्हापूर यांचे महेश चोथे यांच्यासह गटशिक्षणाधिकारी Bipin More, young men's education society सांगलीच्या अध्यक्षा मेघनाताई कोरे, प्रशासन अधिकारी Karad नगर परिषद रमेश कांबळे, बांध माजी बांधकाम सभापती हनुमंतराव पवार, प्रसिद्ध उद्योजक संदीपदादा पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी Karad शहर तसेच महाराष्ट्र राज्य नगरपालिका व महानगरपालिका शिक्षक संघाचे राज्यभरातून आलेले पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.